यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड तालुक्यातील मुळावा ते उमरखेड रोडचे काम सहा महिन्यांनंतर सुरू करण्यात आलंय. अत्यंत निकृष्ट दर्जाचे काम स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक सार्वजनिक बांधकाम विभागाकडून करण्यात येते. या रस्त्याच्या बांधकामाच्या कालावधीबद्दल या रस्त्याची इस्टिमेट प्रशासकीय मान्यता असल्याची माहिती अभियंता उमरखेड यांनी दिली आहे. मात्र वास्तविक पाहता रस्त्यांची अत्यंत दुरावस्था असल्याने नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. तर अशी तक्रार नागरिकांकडून करण्यात येते. याचा आढावा घेतलाय आपले प्रतिनिधी संतोष आडे यांनी.
हे ऊ ऊस वाहतूक करणारे ट्रक आहेत, ड्रायव्हर
ड्रा ड्रायव्हर साहेब, हे एवढा रस्ता खराब आहे, रोजचे टायर फुटत आहे, मग शेताचे माल ओढणं चालू आहे. हे रड रस्ता उमरखेड तालुक्यामधला आहे आणि कमीत कमी चार ते पाच वर्ष झाले असे पूर्ण ती इथून तर झाडगावपासून तर उमरखेडपर्यंत पूर्ण खड्डेच खड्डे पडलेले आहे. पूर्ण आम्ही तर सांभाळून गाडी कुठं कुठं पलटीसुद्धा व्हायले, ट्रॉल्यासुद्धा पलटी होत आहे आमच्या. समजा पूर्ण रस्त्याचे काम.
आपल्यासोबत या रस्त्याने ये जा करणारे वाहनधारक आहेत. अ, किती दिवसापासून आपण रस्ता हा पाहता पडीत?
सर, हा जवळपास झालं आतापर्यंत कधीच उमरखेड ते मुळावा, जसं मी आज आज पंधरा वर्ष झालं पाहतोय, तर आतापर्यंत कधीच पूर्ण झालेला नाही आहे. कुठे ना कुठे अर्धवट काम ठेवतात, डागडुजी करत असतात आणि येणाऱ्या जाणाऱ्यांना कमरेचा आणि मानेचा त्रास होत आहे. त्यासाठी प्रशासनानं त्वरित दखल घेऊन अतिशय उत्कृष्ट हा रस्ता बनवावा, नाहीतर सर्वस्व काही कोण खातं आहे काही कळत नाही. रस्ता हा रस्त्यावर खड्डे आहेत का खड्ड्यामध्ये रस्ता आहे हाच समजत नाही आम्हाला. धन्यवाद.
बर, आपली गाडी आहे, आपण कारनं येणं जाणं करता, आपल्या कारचं मेंटेनन्स कसं आहे या रस्त्यामुळं?
सर, या रस्त्यामुळं मेंटेनन्स भरपूर येत आहे की कशाने प्रवास करावा हेच काही नाही समजत.
बर,
हां.
आपल्यासोबत स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक आपल्यासोबत आहेत, सार्वजनिक बांधकाम विभाग उमरखेड. आता हा. सर, या रस्त्याचं काम चालू आहे मुळावा ते पळशी फाटा, तर या रस्त्याचे इस्टिमेट, या रस्त्याची प्रशासकीय मान्यता, तांत्रिक मंजुरात आणि कालावधीबद्दल आम्हाला तुम्ही माहिती द्या.
ही सर्व माहिती आमच्या विभागाचे कनिष्ठ अभियंता ढोलेसाहेब देतील आणि तुम्ही डी ऑफिसला या आणि माहिती घेऊन जा, भेटून जाईल माहिती, त्याबद्दल काही हे नाही.
नाही सर, आपल्यालाही माहिती पाहिजे ना थोडी. जर असं कोणी जर विचारत असेल, इथं या परिसरामधल्या नागरिकाला, वाहनधारकाला, ऊस वाहतूकदार ठे ठेकेदाराला, ट्रक ट्रॅक्टरवाल्यांना या सहा महिन्यामध्ये अतोनात त्रास झालेला आहे, या त्रासाला जबाबदार कोण आहे?
त्रासाला जबाबदार कामाला विलंब होत आहे, पण आता काम प्रगतीपथावर आहे, काम खूप फास्ट लवकर होईल.
आणि काम होत असताना माझं मत किंवा लोकांचं मत, गावकऱ्याचं मत किंवा नागरिकाचं मत असं आहे की एका साईडनं रोड उखरला पाहिजे आणि ती साईड क्लिअर केली पाहिजे आणि एक साईड ही वाहनासाठी मोकळी राहिली पाहिजे. त्याच्यानंतर दुसरी साईड क्लिअर करा आणि दुसऱ्या साईडला काम चालू करा. आपलं मत काय आहे याच्यावर?
ठीक आहे, काम त्याच पद्धतीनं चालू आहे, पण जर कुठं असेल एखाद्या जागी कंजेस्टेड जागा असेल तर हे दोन्ही साईड आम्हाला कंप्लीट करून घ्यावं लागतात कधी कधी.
नाही ना, कंजेस्टेडचं कुठं तर दिसतच नाही.
तेवढा त्रास सहन तेवढा त्रास सहन करून घ्यावा लागेल नागरिकांना पण एखादा.
नाही नाही आहे आहे बरोबर आहे, त्रास आहे, पण मागील सहा महिन्यापासून त्रास असल्यामुळं ही चिंता आहे.
नाही, पण आता पुढे होणार नाही ना, काम प्रगतीपथावर आहे, काम फास्ट चालू आहे.
आणि गिट्टा गिट्टा आथरल्याच्या नंतर त्याच्यावर रोलर फिरायला पाहिजे. आज दिवसभरात फक्त दोनदा रोलर फिरला, मी सकाळपासून इथे आहे. तर असं वाटते की बा हे गिट्टी आथरत असताना एखाद्या देवाला नैवेद्य ठेवल्यासारखी गिट्टी अशी ठेवल्या जात आहे, तरी असं होऊ नये.
नाही, तसला काही भाग नाही आहे, गिट्टी भरपूर. तुम्ही स्वतः कामाची पाहणी करून घ्या, साईटवरच आज हजर आहात तुम्ही आणि मी पण सकाळपासून साईटवर हजर आहो. तर सकाळपासून चार पाच वेळा झाला रोलर. ज्यावेळेस काम चालू असते त्यावेळेस रोलिंग फिरवता येत नाही. काम कंप्लीट झाल्यानंतर रोलिंग कंटिन्यू चालूच असते याच्यावर,
दोन वेळा गेला फक्त.
पण चालू आहे ना, रोलिंग चालूच आहे.
हो, ठीक. या रस्त्याचं सहा महिन्याच्या नंतर आता दिवस उजळलेला आहे. इथं ठेकेदाराचे सुपरवायझर आहेत. सुपरवायझरला विचारणा केली की बुवा या रस्त्याचा कालावधी किती आहे, या रस्त्याचं इस्टिमेट काय आहे, या रस्त्याची प्रशासकीय मान्यता काय आहे, आम्हाला काहीही माहीत नाही असं सांगितलं जातं. आणि हा रोड जे आहे ते मुळावा ते मुळावा फाटा ते पळशी हा आहे. या रस्त्यावर पूर्ण बुलडोजरच्या साहाय्यानं काम चालू आहे. या रस्त्याच्या गिट्टीच्या दबाईसाठी कुठलाही रोडलो रोलर नाही किंवा काहीच नाही. असं थातूरमातूर प्रसारमाध्यमामध्ये काही बातम्या वृत्तमानपत्रामध्ये या रस्त्याच्या आल्या, त्याच्यामुळं थातूरमातूर काम चालू आहे. तरी प्रशासनानं, शासनानं, विद्यमान आमदारांनी या गोष्टीकडे, या बाबीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत असून सर्वांनी लक्ष देऊन हे काम चांगल्या पद्धतीचं झालं पाहिजे याच्याकडे लक्ष देण्याची आज गरज आहे. तरी news Marathi twenty four by seven प्रतिनिधी संतोष आडे.